Hello everyone, good morning. मी मोनाली तुम्हा सर्वांचं infinity police bharti आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर स्वागत करते. तर आपली 10,000 प्रश्नांची सिरीज गणित आणि बुद्धिमत्ताचे आपण अर्ध्या तासामध्ये जे कितीही 15 एक क्वेश्चन आपण लाईव्ह घेत असतो, तर तेच तुम्ही पहिल्या प्रश्नापासून सॉल्व्ह करायचा प्रयत्न करा. हेच आपल्याला आत्ता जे 10,000 police शिपाई या पदासाठी भरती होणार आहे त्यामध्ये तुम्हाला अतिशय महत्त्वाचे आहेत. हेच क्वेश्चन्स तुम्हाला विचारले जातील किंवा यासारखी असतील, ही लेवल असू शकते प्रश्नांची. ठीक आहे, तर आपण वेळ वाया न घालवता प्रश्नाकडे जाणार आहोत. तर सर्वांनी 10:30ला लाईव्ह यायचं आहे, सेशन अटेंड करायचं आहे. जर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्हाला जेव्हा कधी सेशन सुरू होईल तेव्हा ते बघता येईल. ठीक आहे, तर आपल्याकडे बॅच पण सुरू आहे बघा मिशन वर्दीची. तुम्ही ऑनलाईन ही बॅच परचेस करू शकता, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड तुम्हाला ही बघता येईल. ऍडमिशन्स आपल्याकडे ओपन आहेत. जी बॅच 2999ला होती ती फक्त 999 मध्ये परचेस करता येईल. या बॅचमध्ये काही वैशिष्ट्य आहेत ते तुम्हाला या बॅचसह मिळतील. इथे कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, ऍड्रेस दिला आहे. बॅच जॉईन करायची असेल तर कॉन्टॅक्ट करून घ्या. आता वेळ वाया न घालवता प्रश्नाला सॉल्व्ह करूयात. चला, पहिला प्रश्न काय दिलाय बघा व्यवस्थित. आपल्याला काय सांगितलं बघा, दोन संख्यांच्या बेरजेचा वर्ग. मग दोन संख्या आपल्याला माहिती आहेत का? आपण काय म्हणणार, त्या दोन संख्या ज्या आहेत, मी म्हणते ए आहे आणि दुसरी बी आहे. ओके, ठीक आहे, दोन. सो एक आहे ए आणि दुसरी आहे बी. यांच्या बघा बेरजेचा वर्ग जो आहे तो किती आहे, 2304 आहे. आणि मी जर म्हटलं की आता दुसरी जो आहे त्या दोन संख्यांचा गुणाकार 560 आहे. आपला गुणाकार म्हणजे काय आपण म्हणू की ए आणि बी या दोन संख्यांचा गुणाकार 560 आहे. Okay, clear. आणि इथे नॉर्मली काय सांगितलंय, त्या दोन संख्येतील फरक आपल्याला विचारलाय. म्हणजे मी काय म्हणेल की त्या दोन संख्येतील फरक म्हणजे मी असं पण घेऊ शकते, मायनस बी यांचा स्क्वेअर घेतला तर पुढे जाऊन मला याला सॉल्व्ह केलं तर मला उत्तर मिळणार आहे. त्यासाठी यांचा इलोबरेट जो फॉर्म्युला आहे A plus B square, तो काय घेतो आपण, तर इथे बघा A square plus B square plus 2ab आपण म्हणतो. ओके, 2ab. मग 2ab value आपल्याला 2ab माहितीये का, तर आपल्याला ए इंटू बी माहितीये 560 आहे. त्याच्या पुढे दोन गुणिले करू शकतो, आपल्याला फक्त ही व्हॅल्यू माहितीये ए प्लस बी स्क्वेअर म्हणजे 2304 बरोबर ए स्क्वेअर तसाच ठेवेल प्लस बी स्क्वेअर तसाच ठेवते प्लस 2ab म्हणजेच किती, 2 गुणिले ए बी किती आहे 560 आहे. ओके, इक्वल टू 2304 बरोबर किती, हा A square plus B square मला माहित नाही सध्या, सेपरेट मला ए चा स्क्वेअर आणि बी चा स्क्वेअर माहित नाही, तर प्लस इथे किती आले बघा 2 0 0 6 2 12 5 2 10 आणि 11 1120 आले. आता ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअरची व्हॅल्यू मला इथं मिळेल 2304 मधून मी 1120 वजा केले तर किती येतात बघूयात आपण. 4 इथे 8 आणि 2 मधून 1 गेला 1 आणि 2 मधून 1 गेला 1, 1184. So A square plus B स्क्वेअरची value आहे 1184. आता पुढची स्टेप काय असणार आहे? नॉर्मली मी मगाशी फॉर्म्युला सांगितला हा, याला पण इलेबरेट जर तुम्ही केलं तर तो किती असणार आहे? ए स्क्वेअर हा बघा प्लस मी बी स्क्वेअर म्हणते आणि मायनस 2ab आहे, 2ab. आता 2ab आपल्याला माहिती आहे किती येतो, 2 गुणिले 560 आहे. आता ए स्क्वेअर आणि बी स्क्वेअरची पण व्हॅल्यू तुम्हाला माहिती आहे किती आहे, 1184 आहे, 1184. तर आपल्याला फक्त याला सॉल्व्ह करायचं आहे, तेव्हा आपल्याला उत्तर मिळेल a minus b square. Okay, म्हणजे यांचा फरक आपल्याला या ठिकाणी मिळणार. मग 1184 वजा इथे किती 1100, एक मिनिट सॉरी, 1120, 1120 या दोघांचा गुणाकार 1120 आहे. याची व्हॅल्यू किती येते बघा, 1184 वजा 1120 जर केले तर 64 आपल्याला मिळतील. इथे A square B A minus B square आहे, तर हा स्क्वेअर जो इकडे आला तर याच्यावर बसेल, म्हणजे तुम्हाला ए मायनस बी ची व्हॅल्यू या ठिकाणी मिळणार आहे किती, 8. म्हणजे माझं उत्तर आहे ऑप्शन नंबर 2. आता किती जणांना नाही कळालं मला सांगा. Good morning king Mahakal, Priyanka, hello. समजलंय का? पटकन कमेंट सेक्शन मध्ये मला सांगा हे कसं सॉल्व्ह केलं, कळालं का तुम्हाला? हा फॉर्म्युला महत्वाचा आणि हा याला इथे व्हॅल्यू टाकली ही 1184 ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअरची येते ती, तर तुम्हाला फायनली इथे जाऊन उत्तर मिळतं 8. ठीक आहे, म्हणजे A minus B is equal to किती, 8 आहे. प्रियंका ठीक आहे, आता आपल्याकडे वेळ तर खरंच नाहीये, मला परत एक्सप्लेन करावं लागतंय. इथे दोन संख्यांच्या बेरजेचा वर्ग सांगितला 2304. ओके, फक्त मी बोलते त्याकडे लक्ष ठेवाल तुम्ही. Good morning everyone. तर पहिली संख्या आहे ए, दुसरी संख्या आहे बी, या दोघांचा वर्ग किती आहे 2304. ठीक आहे, पहिली आणि दुसऱ्या संख्येच्या बेरजेचा वर्ग आहे 2304. मग याला या फॉर्म्युलाला जेव्हा आपण इलॅबोरेट करतो किंवा त्याला आपण केलं तर A square plus B square plus 2ab मिळाला. इथे तुम्हाला सांगितलं की त्या दोन संख्यांचा गुणाकार 560 आहे, म्हणजे ए इंटू बी किती आहे 560 आहे. मी याच्यामध्ये हा वर्ग घेतला 2304 आणि इथे घेतलं की A plus B square plus 2 into 560 हे माहित होतं. 2304 बरोबर A square plus B square टाकला, 1120 केले, या दोघांचा गुणाकार केला, नंतर A square plus B square equal to या 2304 मधून 1120 वजा केलं तुम्हाला 1184 मिळालं. म्हणजे हा आहे एक याची value A square plus B स्क्वेअरची value आहे 1184. पुढे जाऊन मला फरक काढायचा होता, ए मायनस बी आणि ब्रॅकेट स्क्वेअर घेतलाय, त्याला इलेबरेट करते तेव्हा मला हा फॉर्म्युला मिळतो. त्याच्यामध्ये ए स्क्वेअर प्लस बी स्क्वेअरची व्हॅल्यू मी इथे काढली होती 1184, ती टाकली, पुढे 2 इंटू 560 म्हणजेच 2ab. Okay, मग 1184 मधून 1120 वजा केले तर मला काय मिळणार आहे ते, या ए प्लस बी स्क्वेअरचा स्क्वेअर होता इथं, तो इथे घेतला तर तो वर्गमूळ तयार होतो, म्हणजे वर्गमुळामध्ये यांचा फरक जो आहे तो 64 घेतला तर ए मायनस बी ची मला व्हॅल्यू किती मिळाली 8. कळालं?
ठीक आहे, आता पुन्हा एकदा मागे जाऊन तुम्ही बघताल, मी एकदम व्यवस्थित सांगितलंय. या दोन व्हॅल्यू इथं सांगितल्यात त्या लिहून घेतल्यात, बाकी फक्त त्याच्यामध्ये व्हॅल्यू ऍड करून कॅल्क्युलेशन केलेलं आहे. ओके, चला पुढचा प्रश्न नेक्स्ट. समजलं? Very good. चला, जोडमूळ संख्यांचा पर्याय कोणता आहे सांगा फटाफट. आवाज क्लिअर आहे सर्वांना? चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सेशनला लाईक करायला विसरू नका, जर समजत असेल तर नक्की करा. जोडमूळ संख्या म्हणजे ज्या संख्यांमध्ये कितीचा फरक आहे, 2चा फरक आहे. मूळ संख्यांमध्ये ज्या मूळ दोन संख्यांमध्ये 2चा फरक आहे त्या. आता 117 आणि 119 मध्ये आहे, इथे पण आहे, इथं पण आहे, फरक तर सगळीकडे आहे. पण बघा इथे याला भाग दिला 3 ने देऊ समजा, 3 त्रिक 9, 10 11, 3 9 27, या संख्येला भाग जातोय 3 ने, कॅन्सल. याला जर बघितलं तर याला नाही भाग जाते, पण याला भाग जातोय बघा 3 चौक 12, 3 त्रिक 9, ओके, हा पण कॅन्सल. इथे बघितलं तर 3 त्रिक 3 चौक 12, 13 14 2, 3 9 27 नाही जाते याला. ठीक आहे, याला बघूयात बघा 3 3 चौक 12 आणि 3 9 27, याला भाग गेला, ही पण कॅन्सल. राहिली एक ऑप्शन नंबर 4 तुमचं उत्तर आहे. 107 आणि 109 या दोन, एक कोणतीही पर्टिक्युलर संख्या जिला भाग जात असेल तर ती जोडमूळमध्ये येणार नाही. Okay, clear, option number 4. पुढचा प्रश्न, आता याचं उत्तर द्या बरं कमेंट सेक्शन मध्ये, पटकन करा, आपल्याकडे वेळ कमी असतो आणि आपल्याला जास्तीत जास्त क्वेश्चन सॉल्व्ह करायचे आहेत. अ ते ब अंतर किती आहे? 1755 मीटर आहे. हे अंतर कापण्यासाठी एका ट्रेनला 22 तास 30 मिनिटे लागतात, तर त्या ट्रेनचा ताशी वेग किती असेल असं विचार सांगा. 22 तास 30 मिनिट म्हणजे आपण असं म्हणू शकतो ना, त्याला 22.50 कन्वर्ट करू शकतो. ठीक आहे, हे 30 मिनिट एका तासाचे अर्धे म्हणजे मी काय म्हणेल, एका तासाचे अर्धे 30 मिनिट, तर 30 मिनिट म्हणजे मी काय म्हणू 50 50 म्हणू शकते ना, की 30 30 50 50. सो मी असं घेऊ शकते बघा, 1755 मला ट्रेनचा ताशी वेग काढायचं तर याला मला ट्रेनला किती बघा अंतर कापण्यास एका ट्रेनला 22 तास 30 मिनिट लागतात, तर वेळ खाली गेला, अंतर डिवाइड बाय वेळ करणार मी. सो माझा इथं 22/30 करते मी. ठीक आहे, म्हणजेच याचा सिमिलरली अर्थ काय झाला की 22 तास 30 मिनिट. ठीक आहे, सो मी इथे 50 करते बघा, 50 करते ना, 50 घेते इथे. ओके, आता 1755 ला जर डिवाइड केलं मी, आता इथे पॉइंट आहे तो दशांश चिन्ह काढून टाकला आणि इथं फक्त एक झिरो ऍड करते, दोन संख्या करू शकते, दोन झिरो ऍड करू शकते कारण पॉईंट सोडून दोन संख्या, पण मी एकच झिरो ऍड करते आणि फक्त 255 घेते, 225 घेते, 225 घेते. आता या संख्येने मला भाग द्यायचा आहे, तर माझा कितीचा भाग लागले 25 90 225, 25 किती 25, 25 7 आहे 175, 25 0 0, 25 दुने 50, राहिले किती 702 डिवाइड बाय 9 करा, किती 9 7 63, बाकी किती राहते 7, 9 8 72, सो 78 किलोमीटर पर आवर.
सो माझं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर 1. सोपा होता की नाही हा क्वेश्चन? चला, येस, व्हेरी गुड, सगळ्यांनी उत्तर दिले. पवननेच दिले मॅक्झिमम टाइम्स, बाकीचे उद्धव, मयूर 1, बरोबर, चिवताई म्हणतात 1, ठीक आहे, करेक्ट. आता हा प्रश्न, एका 14 मजली इमारतीच्या 10व्या मजल्यावर चढताना अर्धा तास वेळ लागतो, तर 10व्या मजल्यावरून आणखी 5 मजले चढून जाण्यास किती वेळ लागेल? आता पुणे शहर 2006, 7 आणि 2018 ला विचारलेला प्रश्न आहे आणि याच्या मागचे सुद्धा दोन्ही क्वेश्चन्स विचारले गेलेले आहेत. सो आता मागे कोणीतरी मला म्हणत होते की ही लेवल खूप आहे, ती अवघड आहे, तर अवघड नाहीये, ही विचारली गेलेली प्रश्नांची लेवल आहे, त्याच्यामुळे तुम्हाला या लेवलपर्यंत अभ्यास करायचा आहे. बरं, 14 मजली इमारतीच्या 10व्या मजल्यावर चढण्यासाठी अर्धा तास लागतोय. सो 10व्या मजल्यावरती चढायला किती लागतोय? अर्धा तास. सो अर्धा तास म्हटलं तर किती? 30 मिनिट म्हणूया आपण, 30 मिनिट्स. तर 5 मजले चढण्यासाठी किती वेळ लागेल असं विचारलेलं आहे. याला करायचं क्रॉस मल्टिप्लाय, ठीक आहे, 30 गुणिले 5 डिवाइड बाय 10, 5 5 दुने 10, याचे अर्धे केले तर मला किती मिळणार आहेत? 15 मिळतील, बरोबर. 15 दुने 30, अर्धे केले 15 मिळाले. सो 15 मिनिटे लागतील आणि ऑप्शन मध्ये आहे ऑप्शन नंबर 1. क्लिअर? 45 कसं काय बरं सांगा, या पद्धतीने करायचं आपल्याला. चला पुढच्या प्रश्नाकडे जाऊया, सोपा प्रश्न होता. नेक्स्ट, आता एक मोटार ताशी 40 किलोमीटर वेगाने 2 शहरातील अंतर 6 तासात कापते. 40 किलोमीटर वेगाने काय करते ती? चला तुम्ही सांगा उत्तर. 6 तासात अंतर कापते, 5 तासात कापण्यासाठी त्या मोटारीचा वेग किती वाढवावा लागेल असं विचारलेलं आहे. 5 तासात कापायचं असेल तर किती? ऑप्शन 1, ओके 8, ठीक आहे, व्हेरी गुड, ठीक आहे, येस व्हेरी गुड. काय करायचंय नॉर्मली यांचं बघा, 40 6 करायचं नाही, 40 गुणिले डिरेक्टली 6 करायचं, डिवाइड बाय 5 तासात कापायचं म्हणून 5, 5 8 40, 8 संग किती 48. आता हा 48चा वेग जो आहे, ठीक आहे, याच्यामधून तुम्ही काय वजा करणार आहे? सुरुवातीचा 40 किलोमीटरचा वेग वजा करणार, म्हणजे तुमचं उत्तर आलं 8 किलोमीटर पर आवर, बरोबर ना? हा एवढा वेग वाढवायला पाहिजे, ठीक आहे. आणखी 8 किलोमीटर प्रति तास हे त्याच्यामध्ये जे काय म्हणूयात आपण वेग जो आहे तो वाढवायचा आहे. तो ऑप्शन नंबर 1 तुमचं उत्तर आहे या ठिकाणी. नेक्स्ट, आता याला सॉल्व्ह करा. ताशी 108 किलोमीटर वेगाने जाणारी, बघा ऐका, इथे कधीतरी असं पण असतं ऑप्शन मध्ये कुठेतरी 48 पण देतात, वेगळे काहीतरी देतात, 8 पण देतात, तर तुम्ही उत्तर 48 आलाय म्हणून डिरेक्ट 48 हा उत्तर चूज करता. तर तसं न करता सुरुवातीचा जो वेग होता तो आलेल्या वेगातून वजा करायचा, जे उत्तर येईल ते वाढवलेला वेग असतो, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, ओके, चला नेक्स्ट. ताशी 108 किलोमीटर वेगाने जाणारी 400 मीटर लांबीची एक रेल्वे बोगदा 30 सेकंदात ओलांडते, तर बोगद्याची लांबी किती? कसं करणार? एकदम क्विक आणि फास्ट. तुम्हाला सेकंड्स मध्ये दिलेले विचारलेलं आहे. सो डिवाइड बाय काय करणार? मल्टिप्लाय, वेगाला मल्टिप्लाय करायचं 5/18. ठीक आहे, आणि तुमचा जो काही टाइम दिलाय 30 सेकंद, तो पुढे करायचा मल्टिप्लाय इक्वल टू रेल्वेची लांबी दिली आहे का? हो 400, आणि बोगद्याची लांबी याच्यातच प्लस करून घ्यायची, जी की आपल्याला माहित नाही, आपण एक्स म्हणूयात, आणि मग या एक्सची व्हॅल्यू तुमची निघते. बरोबर, कळतंय का कसं म्हणतेय? Okay, very good, very nice. बघा मी घेणार आधी वेग, तो किती आहे? 108 किलोमीटर. या वेगाने जाणारी रेल्वे सेकंड्समध्ये ट्रॅव्हल करते. सो मी 5/18 याला मल्टिप्लाय करेल आणि 3 सेकंदात, 30 सेकंदात, सॉरी 3 नाही 30 सेकंदात ओलांडतीये बोगदा. आपल्याला रेल्वेची लांबी माहिती आहे 400 आहे, प्लस मी याच्यामध्ये करणार बोगद्याची लांबी जी मला माहित नाही. सो हे अशा पद्धतीने मला तयार करायचंय. 18 18 संग किती? 108, बरोबर. 6 पंचे 30, 30 गुणिले 30 किती झाले? 900 इक्वल टू किती बघा 400. सो 400 अधिक एक्स म्हणजेच काय, आता या एक्सची व्हॅल्यू काढताना 900 मधून तुम्ही वजा करताल 400, तर आपल्याला मिळणार आहे 500. सो 500 मीटर हे तुमचं उत्तर असलं पाहिजे, Option number 4. Clear? Very good. Next, पुढचा प्रश्न. आता याला सॉल्व्ह करा बरं, बघूयात किती जण करेक्ट उत्तर देतात. खूप फास्ट आणि बघा किती क्वेश्चन्स आपण फटाफट घेतोय, जास्त काही एक्सप्लेनेशन पण नाही याच्यामध्ये. कसं सॉल्व्ह करायचं फक्त एवढंच बघा. ठीक आहे, केला का सॉल्व्ह? सांगा. एक मोटार ताशी 40 किलोमीटर वेगाने 5 वाजता एका ठिकाणाहून निघाली, त्यानंतर बरोबर 2 तासाने दुसरी मोटार त्याच दिशेने त्याच ठिकाण पहिल्याच्या दीडपट वेगाने निघाली. एक निघाली की ती 5 वाजता निघाली. बघा एका ठिकाणावर निघाली आहे, ठीक आहे, 40 किलोमीटर वेग आहे तिचा. 2 तासानंतर, ठीक आहे, 5 नंतर बघा, एक 5 वाजता निघाली, 5 AM पकडू आपण, सकाळी निघाली की दुपारी निघाली, सकाळी 5 AM मध्ये, ठीक आहे, 5 वाजता. आणि दुसरी जी आहे ती 2 तासाने म्हणजे 6-7 वाजता निघणार आहे, ठीक आहे, ओके. मग आता लक्षात ठेवा, पहिलीचा वेग किती आहे, 40 किलोमीटर प्रति तास आहे, 40 किलोमीटर पर आवर आहे. आणि याच्याच 40च्या दीडपट मध्ये किती, 40 गुणिले 1.5 एवढं करा तर किती, 15 चौक 60, म्हणजे 60 किलोमीटर प्रति तास वेगाने. ओके, एवढ्या वेगाने. वेगातील फरक किती आहे यांचा, 60 वजा 40, 20चा फरक आला याच्यामध्ये. आणि ही जी 5 वाजता निघालेली रेल्वे आहे ती 2 तासात बघा, 2 तासानंतर ही 7 वाजता निघते. सो ही 2 तासात किती गेली असेल बरं, 40 किलोमीटरच्या वेगाने 40 दुने 80. सो त्यांच्यामधला फरक किती आहे, 20चा आहे. तर 20 2 बे बे चौक 8, तर 4 तास लागतायत बघा, 4 तास. तर त्या दोन्ही मोटारींची भेट किती वाजता होईल, 4 तासांनी होईल. मग कधी, 5 मध्ये प्लस करणार की 7 मध्ये, 7 मध्ये प्लस करणार आणि पुढे काय घेणार तुम्ही, 4, म्हणजे 11 वाजता सकाळी. 7 AM plus किती, 4 तास बरोबर 7 आणि 4 11, तर सकाळी 11 AM ला त्यांची भेट होईल. ऑप्शन नंबर 2. क्लिअर आहे, समजलं का? पटकन सांगा. Very good. अरे नाही, हिंदीमध्ये कसं बरं, आपल्या मराठीसाठी महाराष्ट्रातील मुलांचं प्रिपरेशन सुरू आहे, तुम्ही बघू शकता, पण मी हिंदीमध्ये नाही बोलू शकत यार याच्यावरती, सॉरी. ठीक आहे, नेक्स्ट पुढचा प्रश्न कळालाय? गुड मॉर्निंग विकी, समजलंय का? पटकन सांगा काय सांगितलं मी इथं तुम्हाला. मुंबईहून अहमदनगरला जाण्यास प्रत्येक 90 मिनिटात एक बस आहे. अवरला सकाळी 7 वाजता बस स्थानकात गेल्यानंतर समजलं की पहिली बस ही 25 मिनिटांपूर्वीच गेली. मग तर नंतरची बस सुटण्याची वेळ काय असणार आहे बरं सांगा. एकदम सोपा प्रश्न आहे, क्विक बघूयात किती जण उत्तर देतात. सगळे क्वेश्चन्स बघा होत आहेत, झाले पण ऑलमोस्ट क्वेश्चन कंप्लीट झालेत. अर्ध्या तासामध्ये 15 क्वेश्चन्स आपले इथं घेतले जातात, मे बी जास्त मॅक्झिमम 15 आणि मिनिमम 12 to 13 तर असतातच, 13 sorry, depend on question level. ठीक आहे, तुम्हाला वेळ देऊन सांगायचं तर तेवढा वेळ लागतो. गुड मॉर्निंग, चला डी उत्तर आहे, ओके व्हेरी गुड. ठीक आहे, येस. का बरं बघा, 90 मिनिटांनी एक बस आहे, 90 मिनिट म्हणजे तुम्हाला कळलं असेल 1.5 तासाने, 1.5 तासाने एक, प्रत्येक 1.5 तासाला बस आहे. 7 वाजता बस स्थानकात गेल्यावर कोणाला अमरला समजतं की पहिली बस 25 मिनिटं आधी निघाली. सो -25 केले तर इथं किती मिळणार आहेत, 8, 8 मधून 2 गेले 65, म्हणजे 65 मिनिटांनंतर एक बस आहे.
म्हणजे 65 मिनिट म्हणजेच किती, तर 1 तास 5 मिनिट, बरोबर ना, 1 तास 5 मिनिट. तर नंतरची बस सुटण्याची वेळ काय, मग त्या 7च्या टाइम मध्ये 7 प्लस मी 1.5 जर ऍड केले तर 8 वाजून किती 5 मिनिटांनी बस असणार आहे. Simple, option number 4. Clear? Yes, very good. Next question पुढचा घ्या. आता याला सॉल्व्ह करा, बघूयात किती जण करेक्ट उत्तर देतात. काय उत्तर असेल बरं, कसं सॉल्व्ह करायचं सांगते बघा याला. मुंबई ते नाशिक जाणारी एक आगगाडी 60 किलोमीटर वेगाने धावते. एक दिवस ती आगगाडी 80 किलोमीटर वेगाने गेली तर ती नाशिकला 48 मिनिटं अगोदर पोहोचली. तर मुंबई ते नाशिकचं अंतर किती? पहिल्यांदा बघा मी काय म्हणते की या दोघांचा 60 आणि 80 हा जो वेग आहे, मी पहिल्यांदा त्यांची बेरीज पण बघणार. त्यांची बेरीज घेतली सपोज, डिवाइड याच्यावरती अंशामध्ये काय घेणार, त्या दोघांचाच फरक घेणार, जो की किती आहे, समजा मी 20x मानते याला. तर ती काय सांगितलंय, एक दिवस ती आगगाडी 80 किलोमीटर वेगाने गेली तर ती नाशिकला 48 मिनिटे अगोदर पोहोचली. 48 मिनिटे अगोदर 60 पैकी असं म्हणू आपण. ठीक आहे, फक्त याला सॉल्व्ह करायचं आहे आपल्याला. सांगा काय उत्तर येईल. या दोघांचा गुणाकार करा, 20x घ्या, इथं गुणाकार करायचा आहे, सॉरी बघा इथं बेरीज केली आहे, गुणाकार करा या दोघांचा. 4 192 बरोबर आहे की बरोबर आहे, बघा बरोबर आहे. तर इथं किती 80, बघा 8 संग 48, सो 4800 वर अंशामध्ये 20x असेच घ्या, 48 बरोबर 60, यांचं फक्त क्रॉस मल्टिप्लिकेशन करायचंय. 4800 गुणिले 48 डिवाइड बाय काय, x ची व्हॅल्यू काढताय तर 20 गुणिले 60, 20 एके 20, 20 चौक 80, 20 दुने 40, पहिल्यांदा 20 चौक 80 आणि 0 240, 0 0 कॅन्सल, 6 एके 6 आणि किती 6 चौक 24 आणि इथे 4 गुणिले किती राहिले 48. बघा 8 चौक 32 ते 2 कॅरी फॉरवर्ड 3, 4 चौक 16 17 18 19, सो 192 अंतर असणार आहे किलोमीटर मध्ये. Option number 4. Clear समजलंय? चला पटकन, व्हेरी गुड, येस करेक्ट. समजलं असेल तर पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया. आता याचं उत्तर द्या.
क्वेश्चन्स कसे आहेत, लेवल कशी आहे आणि सेशन कसं वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये जाता जाता नंतर नक्की सांगाल. आणि सेशन आवडत असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करून घ्या. म्हणजे हे सेशन्स तुम्हाला कधी इन फ्युचर बघता येतील, मागे पास्टमध्ये जे झाले ते पण क्वेश्चन्स बघता येतील. ओके, चला. ए रेल्वे पुण्याहून दुपारी 4 वाजता निघते आणि लोणावळ्याला दुपारी 5 वाजता पोहोचते. बी ही रेल्वे लोणावळ्याहून दुपारी 3 वाजता निघते आणि पुण्याला दुपारी 4 वाजता पोहोचते. या आणि बघा कुठे नाही कोणतीही रेल्वे त्यांच्यामधला फरक प्रत्येकी एका तासाचाच आहे, 1 आवरचा आहे. म्हणजे अंतर तर सारखंच आहे, अंतर सारखं आणि काय म्हणूयात, अंतर सारखं आहे, त्यानंतर आपलं म्हणून वेळ पण सारखाच आहे, मग ऑब्व्हियसली त्यांचं स्पीड पण सारखंच असणार, राईट. मग गती किती असणार आहे तुम्हाला विचारलं, दोन्ही रेल्वेंची गती पण सारखीच असायला पाहिजे का? ए ही बी पेक्षा जलद आहे, बी ही ए पेक्षा जलद आहे, ए आणि बी समान गती आहे आणि यापैकी नाही चूक. सो ऑप्शन नंबर तुमचं उत्तर पाहिजे 3. कळालं ना, समजलं का? एकदम लॉजिकल क्वेश्चन आहे, फक्त विचार करून, नो कॅल्क्युलेशन, काहीच कॅल्क्युलेशन तुम्हाला इथं करायचं नाही. पुढे नेक्स्ट, पुढचा प्रश्न घ्या, याचं उत्तर द्या, बघूयात किती जण करेक्ट आन्सर देतात. ओके, एक रेल्वे ताशी 80 किलोमीटर वेगाने 4.25 तासात, 4.25 तास म्हणजे किती झाला, बरोबर ना, 1/4 म्हणा, ठीक आहे, 4 पैकी अर्धा हा झाला 4.5 झाला, खरं तर 4.5, 4.25 घ्यायचं असेल तर या पूर्ण 4 पैकी किती, 4.25 म्हणजे 4.15, ठीक आहे, म्हणजे 4 तास 15 मिनिटे हा असं झाला. तर त्याला मला असं लिहायचं असेल फ्रॅक्शन व्हॅल्यू मध्ये तर मी असं लिहिणार 4 कंप्लीट 1/4, 4 कंप्लीट 1/4. काही अंतर जाते. जर रेल्वेचा वेग 20% कमी केला तर सुरुवातीचा वेग किती आहे, 80 आहे. जर या 80च्या 20% मी कमी करते म्हणजे किती झाला बघा, 80च्या 20% किती होते, 16 होईल, बरोबर ना. सो याच्यामधून 16 वजा केले तर मला किती मिळणार आहे, 7 मधून एक गेला 64. हा वेग झाला. आता नंतरचा वेग, सुरुवातीचा वेग 80च्या मी काय केले, 20% कमी केले तर ते मला मिळाले 16.
ठीक आहे ना, 16 ते इथून आले. मग त्यानंतर 64 नंतरचा वेग आहे, तर तेवढ्याच वेळात किती अंतर जाईल असं विचारलेलं आहे. तर 4.25 तासात विचारलं ना, 4.25 तासात काही अंतर जाते. तर मग या स्पीडने, या स्पीडच्या 4.25 तास म्हणजे त्याला कम्प्लिटली फ्रॅक्शन व्हॅल्यूला कसं कन्वर्ट करणार तुम्ही, 4 चौक 16 आणि 1 17, बरोबर ना. 17 छेद करा किंवा आपण डिरेक्टली मल्टिप्लाय पण करू शकतो याला, 17 छेद 4 करूयात आपण याला. 16 गुणिले 17, दोघांचा गुणाकार 200 किती 72 किलोमीटर. तो ऑप्शन नंबर 2 उत्तर. क्लिअर? ऑप्शन नंबर 2 आहे. 3 कसं बरं आलं? 2 आहे, नीट बघा. ओके, पहिल्यांदा नंतर सुरुवातीचा वेग 80 होता, 80च्या 20% कमी केला म्हणजे 16 कमी केलाय, मग 64 नंतरचा वेग आहे. मग याच्या 4.25 तास तुम्हाला म्हटले तर याची फ्रॅक्शन व्हॅल्यू आहे, त्याला सिम्पल फ्रॅक्शन, हा मिक्स फ्रॅक्शन आहे, सिम्पल फ्रॅक्शन 17/4, तर 64 × 7/4, 17/4, तर 4 ने 64ला भाग दिला, 16चा लागला, 16 गुणिले 17 272 किलोमीटर. ठीक आहे, समजलंय? ओके ओके, 3 बॅचचा आहे का? ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, ओके चला क्लिअर. किती वेळ आहे आपल्याकडे बघा आता. ओके, अजून क्वेश्चन आहे का बघूयात. बघा किती क्वेश्चन्स तुम्ही सॉल्व्ह केलेत. आता पुढचा क्वेश्चन बघा, अजून आहेत क्वेश्चन, चला पटपट पटपट करूयात. मुंबई ते बेळगाव 590 किलोमीटर अंतर आहे. एकाच वेळी 7 वाजता परस्पर विरुद्ध निघालेल्या ST गाड्यांचा वेग अनुक्रमे ताशी 48 किलोमीटर आणि 70 किलोमीटर आहे. म्हणजे मुंबईहून बेळगावला आणि बेळगावहून मुंबईला जाणाऱ्यांचा वेग वेगवेगळा आहे, डिस्टन्स 590 आहे. तर दोघींच्या भेटीची वेळ बेळगावहून निघालेल्या गाडीने किती अंतर कापले असेल? मग बेळगाववाली गाडी जी आहे अनुक्रमे बघा, परस्पर निघालेली ST गाड्यांचा वेग अनुक्रमे ताशी 48, तर बघा हा जो वेग आहे तो बेळगावचा आहे, बेळगाववरून निघालेल्या गाडीचा 70 किलोमीटर इतका वेग आहे. ठीक आहे, नाही आता मागे जाऊन बघाल तुम्ही, रिपीट नाही करू शकत, आपल्याकडे एवढा वेळ नाहीये. ओके, मग 590, आता दोन्ही गाड्या काय एकमेकांकडे येत आहेत, म्हणजे वेगाची काय करणार तुम्ही इथे बेरीज करणार, बरोबर, बेरीज करा. पुढचं सॉल्व, 350 राईट आहे. ओके, 350, व्हेरी गुड, करेक्ट आहे. ओके, या बघा वेगांची बेरीज का केली, कारण दोन्ही गाड्या एक मुंबईवरून आणि एक बेळगाववरून एकमेकांकडे येतात. एक 48 किलोमीटरच्या स्पीडचा आहे, दुसरी 70 किलोमीटर पर आवरच्या स्पीडने येते. दोघांचे आपण वेगांचा स्पीड बेरीज केली, 170 आणि किती आले 8 आणि 7 आणि 4 11, सॉरी 10, थांबा 8 11 येते ना, ओके, 8, 7 आणि 4 11, याच्या दुप्पट बघा कितीच्या पट आहेत? 118च्या. लगेच का आता? ओके, लास्ट. ठीक आहे, 5चा बघा, 5चा भाग लागतोय, 8 5 40, तर मी 118 गुणिले 5 करते, मला 590 मिळतात का बघणार मी. ठीक आहे, क्रॉस चेक जर एकक स्थानच्या संख्येने मी त्या पद्धतीने करणार. 5 आली तर 5 गुणिले आपण काय म्हणणार इथं, कोणता स्पीड तुम्ही घेणार आहात, तर जी बेळगाववरून निघाली तिचे वेग किती आहे, 70 आहे, तर 7 5 35, सो 350 किलोमीटर. हे तुमचं उत्तर पाहिजे ऑप्शन नंबर 2. ठीक आहे, चला आपल्याला वेळ झालेली आहे, 11ला एक्झॅक्टली सेशन आहे सरांचं, त्याच्यामुळे बाकीचे क्वेश्चन जे राहिलेत ते आपण उद्याच्या सेशनमध्ये बघूयात. I hope तुम्हाला समजले असतील. गुड मॉर्निंग श्रेया, कळतंय का? 108 येतंय का तिथे? ओके ओके, ठीक आहे, 118 की 108 हे नीट बघा एकदा कॅल्क्युलेशन करून, त्याने डिवाइड करायचं अंशातल्या संख्येला. उद्या बघूयात आपण राहिलेला क्वेश्चन, किंवा जरी काही मिस्टेक झाली असेल तर. ऑनलाईन सेशन आहे, तुम्हाला live plus recorded batch purchase करता येईल. कॉन्टॅक्ट नंबर दिला, ॲड्रेस दिलेला आहे. टेलिग्राम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, हा यूट्यूब चॅनल आहे त्याला पण करून घ्या, म्हणजे लाईव्ह सेशन जेव्हा कधी असतील तुम्हाला बघायला मिळतील. सेशन कसं होतं कमेंट सेक्शनमध्ये मला नक्की सांगा. वेळ वाया न घालवता आपण इथं मी सेशन एंड करते, कारण आता लगेच दुसऱ्या सरांचं सेशन आहे, आज खूप लेट झालंय. सो वेळेला सर्वांनी 10:30 वाजता लाईव्ह या, म्हणजे एक्झॅक्ट तुम्हाला जे काही अर्धा तासामध्ये सेशन्स बघायला मिळतील तेवढे क्वेश्चन्स एक्झामसाठी खूप महत्त्वाचे असणार आहेत, कारण मी जे क्वेश्चन्स घेते ते प्रिव्हियस इयर आहेत, त्यासारखेच क्वेश्चन्स कधी ना कधी तुम्हाला कुठे तर कुठे विचारले जातील आणि तुम्हाला ते सॉल्व्हही करता येतील. मग काही बाय ऑप्शन, काही बाय ट्रिक आणि काही बाय इक्वेशन. ठीक आहे, ओके, thank you, चला बाय.